Shravan special या सोमवारी ट्राय करा उपवासाचे खुसखुशीत थालीपीठ, करायला सोपे, खायला चविष्ट. हा श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो. भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी आराधना केली जाते. या श्रावण सोमवारच्या उपवासाला काय खायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आज आम्ही तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलोय. तुम्ही कधी उपवासाचे खुसखुशीत थालीपीठ ट्राय केले का? चला तर स्पेशल उपवासाचे खुसखुशीत थालीपीठ कसे करायचे ते जाणून घेऊया. त्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये वाटीभर साबुदाणा हा भाजून घेत आहे. 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती साबुदाणा हा परतून घ्यायचा. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपण पावडर बनवून घेणार आहोत. गरम असताना पावडर बनवली तर साबुदाणा बारीक होत नाही आणि थालीपीठ पण कचकच लागते. त्यामुळे साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि नंतरच मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. इथे मी पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता जर जाडसर असेल तर. आता हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. दाण्याचं कूट आहे, जाडसर दाण्याचं कूट वापरायचं, त्यामुळे रंग आणि चव दोन्हीही छान येते. चवीनुसार मीठ आहे. लिंबाचा रस घालत आहे, अर्धा लिंबू आहे. याचबरोबर 2 उकडलेले बटाटे आहेत, त्याची साल काढून घेतली, हाताने असं स्मॅश करून घेतली. 1 वाटी साबुदाणा, 2 उकडलेले बटाटे, अर्धा वाटी दाण्याचं कूट, यामध्ये आपल्याला 5 ते 6 थालीपीठ तयार करता येतात. आता आपण एक वेळेस हाताने असं छान मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर असं 10 मिनिट ठेवणार आहोत साईडला रेस्ट करण्यासाठी. 10 मिनिटानंतर आपण याच्यात थालीपीठ बनवूया. थालीपीठ बनवण्यासाठी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती रुमाल हा ओला करून घेतलेला आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान असं थापून घेणार आहोत. मीडियम साईजचं हे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने बनवायचं आहे. आता आपण हे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तवा हा अगोदर गरम करायला ठेवलेला आहे. थालीपीठ तयार आहे आपलं, आता भाजून घेऊया. अशीच दस्ती टाकायची आणि हळूवार काढून घ्यायची. आता साईडने आपण तूप घालणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती भाजायचं आहे, जास्त गॅस फुल ठेवू नका, नाहीतर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही. दोन्ही पण साईडने छान भाजून घेणार आहोत.
बघू शकता किती छान रंग आलेला आहे तो. आपण साईडने परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालायचं आणि छान भाजून घेणार आहोत. आपलं हे थालीपीठ तयार आहे. याच पद्धतीने बाकीचे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. आता आपण यासोबत लागणारी चटणी बनवूया. चटणी पण खूप साधी सोपी आहे. त्यासाठी इथे एक काकडी घेतलेली आहे. काकडीची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपण ही काकडी खिसून घेणार आहोत. मोठ्या साईजची काकडी सुद्धा घेऊ शकता तुम्ही. इथे मी ही काकडी खिसून घेत आहे. काकडी खिसल्यानंतर यामध्ये दही घालायचं आहे. 2 ते 3 चमचे घट्टसर दही घालायचे. दही घातल्यानंतर छान काकडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याचबरोबर हिरवी मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि दाण्याचं कूट घालायचं आहे. छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि या चटणीला आपण तडका देणार आहोत साजूक तुपाचा, जिरं घालून. छान एक वेळेस मिक्स करून घेतलेला आहे. तडक्यासाठी तूप हे गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये जिऱ्याचे दाणे टाकायचे आहे. छान तडतडले की चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. आपला हा तडका तयार आहे. या पद्धतीने ही चटणी बनवून घेतलेली आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही ही चटणी साबुदाणा वड्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते चवीला. एक वेळेस नक्की करून बघा. गरमागरम थालीपीठ आणि ही थंडगार चटणी सर्व करायची, खूप छान लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तुम्ही या श्रावण सोमवारी काय ट्राय करणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.